आता मोरा साहेब, मी तुम्हाला एक विचारतो की संकेत रेखा नवभारतस्य हे अण्णासाहेबांचं ब्रीद होतं आणि ते त्यांनी ह्या सर्व मंडळींनी, तुम्ही होता त्याच्यामध्ये, की जेव्हा मासिक काढायची वेळ आली, आपले विचार समोर मांडण्याची वेळ आली, त्यावेळी एक धारणा धारणा समिती तुम्ही सर्व लोकांनी स्थापन केली, त्यात तुम्ही होते माझ्या माहितीप्रमाणे. तर या संबंधी अण्णासाहेबांसंबंधी संकेत रेखा नवभारतस्य विषयी तुम्ही काय सांगू शकाल?
संकेत रेषा नवभारतस्य ही जी उक्ती आहे ती उक्ती अप अप्रबुद्ध आणि एरकुंटवार या दोघांनी अतिशय सार्थ रूपाने सादर केलेली आहे की जे जे भारतवर्षाचा संक वर्ष आहे, भविष्य आहे, भारतवर्षाची परंपरा आहे, बरं, तर ती परंपरा ही आमची जीवनसरण आहे. वेदाची संकेत नवभारतस्य, तर हा नवभारत पाश्चिमात्य जीवनानुसार वागणार का किंवा मुस्लिम राष्ट्रानुसार एकांतिक होणार का, की भारतीय परंपरेचं जे वैदिक रूप आहे संपूर्ण ते कोणत्या दिशेने जाणार, हा हा जर आपण विचार केला तर भारताच्या धर्मजीवनाचा आणि सांस्कृतिक जीवनाचा मूळ आलेख याचा संकेत कोणता, कोणता कन्व्हेन्शन असावा, त्याचा मार्गदर्शक पथ तो कोणत्या रूपाने असावा, म्हणून मार्गदर्शनपर अशा स्वरूपाची ही नरसिंह सरस्वती महाराजांची देणगी आहे या समाजाला, आणि ती आम्ही संकेत नवभारतस्य या रूपाने सादर करीत आहोत असं ते सांगत. आणि म्हणून त्यांनी ती मुद्दाहून एक ते विचारसूत्रच आहे त्या दृष्टिकोनातून, आणि ते विचारसूत्र त्या ठिकाणी केलेलं आहे. पुष्कळदा असं दिसत आहे की आळंदीचे नरसिंह सरस्वती आणि अण्णासाहेब यांचे जे एकमेकाशी वार्तालाप झालेले आहेत, तर त्या वार्तालापाचं परमगूढ रहस्य काय किंवा ते कोणत्या स्वरूपाचे होते याची माहिती अप्रबुद्धांना परंपरेने त्यांच्या यांनी महाराजांनी दिली होती, नरसिंह सरस्वती महाराजांनी दिली होती.
बर.
आणि ती माहिती मग संकेत भारतस्य नवभारतस्य, हा जो नवभारत आहे याच्यावर आलेला हा सगळा इतिहास लक्षात घेऊन पुन्हा कसा सादर करायचा ही त्यांची भूमिका होती. आणि म्हणून त्यांनी ते विचारसूत्र जाणीवपूर्वक समाजावर समोर ठेवलेले आहे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की ख्रिश्चन मिशनरींनी ज्या तऱ्हेने संपूर्णपणे विचार उखडून टाकण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना आपल्या हाताशी धरून समाजामध्ये सगळ्या तऱ्हेची दुही माजवण्याचा प्रयत्न केला. ती गोष्ट डोळ्यासमोर ठेवून हा समाज एक संघ कसा राहील याचा विचार, याचा विचार सूत्र या संकेत नवभारतामध्ये आहे. आणि त्याची निर्मिती फक्त एक क्षमता फक्त एकाच वर्गात आहे, ती म्हणजे त्यागी आणि व्रतस्थ जीवन जगणाऱ्या ऋषी लोकांमध्ये. बाकी अशा स्वरूपाचा समाज, अशा स्वरूपाची जीवनधारणा कोणीही करू शकत नाही. म्हणून त्यांनी मुद्दाम ती ते विचारसूत्र आपल्या समोर सादर केलेलं आहे. त्यांचं हे मत जरूर होतं की दासबोधामध्ये क्वांटम थेरी जरूर आहे, हे अप्रबुद्धांनी मला अनेकदा सांगितलं होतं विचार करत असताना. आणि त्याचबरोबर एकदा ते मला गमतीने असं म्हणाले, मी लांबे महाराजांकडे जात असे नाही, तर म्हणे असं आहे म्हणे सहाव्या अध्यायामध्ये त्या तीन ओव्या आलेल्या आहेत, आकाशामध्ये तो एक मृग आहे, त्याला तीन शिंग आहे, त्याला मेद आहे, तर हे काय आहे म्हणजे तू जाऊन विचार. तर मी त्यांना विचारलं, म्हटलं मला तर काही माहिती नाही. तर ती म्हणे तो संपूर्ण त्रिपुरा विद्येचा भाग आहे म्हणे. आणि मग मी ते एरकुंटवारांना सांगितल्यानंतर मग संपूर्ण गुरुचरित्र म्हणजे एरकुंटवारांनी ही गोष्ट कधीही तशी दाखवली नाही, पण संपूर्ण गुरुचरित्राची परिणिती एक एक अध्याय, दुसरा अध्याय, सहावा अध्याय जे कथारूप आहे, लोकांची अशी एक भ्रामक समजूत की चमत्कार रूप आहे, कथारूप आहे, ते सगळं जुनाट आहे, असं नसून संपूर्ण मंत्रशास्त्र त्याच्यामध्ये परिणत कसं आहे, संपूर्ण वैदिक परंपरा या गुरुचरित्रामध्ये सहाव्या अध्यायामध्ये कशी आहे, चौथ्या अध्यायामध्ये कशी आहे, हे सर्व ते सांगत असत. आणि हेच त्यांचं परमरहस्य होतं, कारण की ते त्यांना अण्णासाहेबांकडून प्राप्त झालं होतं, संकेत रेषा नवभारतच या उक्तीवरून, म्हणून त्यांनी ते ठेवले.
<laughs> बर बर. पण संजीवनीताई, मी तुम्हाला दुसरा एक प्रश्न विचारतो. तुम्ही आई वडिलांचा तुमचा जो काही पत्र व्यवहार झाला त्यावेळी तुम्ही अतिशय हळूवार झाले आहात. त्यातली पत्र काही काही खरोखरच असे हृदयाला भेटणारी आहेत की या समाजामध्ये नवरा बायकोचं जे केवळ सेक्स्युअल असं जे लाईफ असतं तसं त्यांचं नसून अतिशय उच्च विचारांनी ते एकत्र येऊन त्यांनी एकमेकांना जी काही साथ दिलेली आहे ही फार आश्चर्यकारक या जमान्यामध्ये आहे. तर तुम्ही याविषयी अतिशय त्यावेळी हळूवार झालेले आहात ते सगळं लिहिताना, तर याविषयी तुम्ही सांगाल का वाचकांना थोडंफार?
ते तो पत्रव्यवहार म्हणजे आईनी अतिशय हळुवारपणे जपून ठेवलेलं, अगदी रेशमी कापडामध्ये जपून ठेवलेला तो पत्रव्यवहार आई गेल्यानंतर दोन हजार सात मध्ये मला सापडला.
बर.
आई गेल्यानंतर ज्या वेळेला ते मी एकटीच मुलगी, घर रिकामं केलं त्यावेळेला त्या घरामधल्या एका पेटीमध्ये तो सगळा खजिना मला सापडला. तोपर्यंत मला माहितही नव्हतं की सगळे पत्रव्यवहार दोघांचा झाला असेल म्हणून.
पण त्या पत्रव्यवहारात मध्ये मला एकच जाणीव प्रत्येक वेळेला झाली की मला काही एक कार्य करायचं आहे, माझ्या आयुष्याचं काही एक उद्दिष्ट आहे आणि त्याकरता मला तुझी साथ हवी आहे आणि ती साथ तू मला देणार आहे, हे ते पदोपदी त्या पत्रामधून आईला सांगत होते.
हा.
आणि मी त्याविषयी जास्त काही खोलामध्ये गेले नाही, कारण ते त्या दोघांचं खूप पर्सनल असा हळूवार हे आहे असं मला वाटलं. त्यामुळे मग मी त्याच्यात फक्त जेवढं मला त्याच्यात देता आलं तेवढाच भाग मी तो तेवढा दिला.
<chuckles>
कारण की एक नवविवाहित दाम्पत्य असतानाही आपलं उद्दिष्ट न सुटू देता त्यांनी आपल्या पत्नीला कसं तयार केलं आणि ती कशी तयार झाली हेच फक्त त्यामधनं दाखवून द्यायचं होतं मला.
नाही पण नाही, आजकाल जे अनेक अध्यात्म अध्यात्मातली मंडळी तक्रार करतात की पत्नीचं सहकार्य मिळत नाही, पण त्यांची जी पार्श्वभूमी आपल्या पत्नीची करून घ्यायला पाहिजे जी डॉक्टर साहेबांनी केली आहे ते अतिशय अभिनव असं उदाहरण आहे आणि या नव्या पिढीला ते फार घेण्यासारखं आहे.
केली. हा,
मला ते तो भाग सगळा अतिशय असा हृदयाला भिडला तो भाग.
हो
आता मला आणखीन एक हा हा
भाऊ हे पहा, भाऊ या संदर्भामध्ये हा विषय फार महत्वाचा आहे, पण या संदर्भामध्ये मी एकच मुद्दा आपल्या समोर सादर करतो.
हा हो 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 अगदी.
रामकृष्ण देवांनी आपल्या पत्नीची पूजा केलेली आहे शारदामाईची.
हो हो
त्यांच्या जीवनामध्ये तो घटना प्रसंग आलेला आहे.
हो. <laughs>
हा, तेच मी म्हटलं की मग आईनी त्यांना ब्रह्मचर्याचं पालन करण्याचं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा तिने सखी बनून त्यांचा सांभाळ केलेला आहे आणि त्यांना प्रत्येक पावलावर त्यांनी साथ दिली.
हा हो
वय चाळीशीच्या आधीच असेल बिचारीचं, पण तिची काही अपेक्षा असेल, तिचे काही स्वप्न असतील, पण नाही, नवऱ्याला आपण साथ दिली पाहिजे हे एवढंच तिच्या समोर ध्येय होतं आणि तिने तिच्यामुळेच बाबा पुढे जाऊ शकले.
हो हो. नंतर कल्पतरूंची फुले हे एक अतिशय सुंदर पुस्तक बाबांनी तुमच्या लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये अतिशय सायंटिफिक असे अनेक विषय मांडलेले आहेत जे आधुनिक शास्त्राला सायन्सला धरून आहेत. तर त्याच्यामध्ये एक वर्णमालेवर आधारित असा भारतीय मंत्रशास्त्र या विषयावर जे काही त्यांनी लिहिलेलं आहे की वाक, प्राण आणि मन यांच्या योगानं जीवनात अंतर्गत अंतरंग आणि बहिरंग हे दोन्ही परिवर्तन कशी होतात हा एक मुद्दा त्यांनी अतिशय चांगल्या दृष्टी यांनी मांडलेला आहे. तर तो त्याविषयी तुम्ही काही एक्सप्लेनेशन जास्ती म्हणजे माहिती इतर सांगू शकाल का या याच्यावर?
मला विचारते.
हा हा <chuckles> नाही.
<laughs> बा बाबांचं म्हणणं म्हणजे मंत्रशास्त्रात ते जे कल्पतरूची फुले हे जे हे ग्रंथ आम्ही प्रकाशित केला बाबा गेल्यानंतर, त्याच्यामध्ये मंत्रशास्त्रावरचे लेख हाच त्या ग्रंथाचा मेरुदंड आहे असं म्हटलं पाहिजे.
हा हा हा.
अर्ध पुस्तक त्या मंत्रशास्त्रावर आहे, आधारित आहे.
हो. हो.
आणि मंत्रशास्त्र हे आधुनिक शास्त्रांप्रमाणे पद्धतशीर नियमबद्ध आहे हे बाबांचं म्हणणं होतं.
हा.
वर्णमाला ही मंत्रशास्त्राची मूलद्रव्य आहे, पण मानवी शरीर हे त्याचं माध्यम असल्यामुळे ती विद्या सजीव झालेली आहे आणि ती सजीव प्रकृतीची झालेली आहे. पंचभूतांचा विचार हे मंत्रविद्येचे पदार्थ विज्ञान आहे. ती एनर्जी, मास, रंग, रूप, प्रकाशनाद इत्यादी गुणांनी संपन्न असते. उच्चारणाचे जे स्थान आहे त्याचं बळ आणि क्रियाशक्ती, वस्तुभार ह्याच्यावर ह्या प्रक्रिया तसंच त्याचा क्रम यात बदल झाला तरीही त्याचा परिणाम वेगवेगळा होतो. म्हणजे याच्याकरता बाबांनी केमिस्ट्रीचं उदाहरण दिलेलं आहे की कार्बन कार्बन हा कोळसा पण आहे, हिरा पण आहे. म्हणजे पॉलिमॉर्फिझम, एकाच गोष्टीचे दोन रूप.
हा हा.
तसंच मंत्राचं आहे की त्यावर प्रक्रिया कोणती झालेली आहे त्याप्रमाणे त्या मंत्राचा परिणाम होतो. हे बाबांनी त्या पुस्तकामध्ये अत्यंत, त्या लेखामध्ये अत्यंत साक्षेपाने सांगितलेलं आहे. आणि मंत्र काय आहे तर प्राण आणि मन एकवटून जो वाणीचा व्यापार होतो तो मंत्र. हा मंत्र आणि भौतिक ध्वनी यामध्ये हा फरक आहे आणि म्हणूनच तो वेगळा राहतो. मंत्राचे त्यांनी दोन प्रकार म्हटले, एक स्वयंभू मंत्र आणि एक वरद मंत्र. स्वयंभू मंत्र हे निसर्ग नियमानुसार स्फुरलेले असतात, निसर्गाच्या नियमांवर आधारलेले असतात. आणि वरद मंत्र म्हणजे एखाद्या देवतेकडून किंवा ज्याची उपासना करतो त्यांच्याकडून मिळालेले मंत्र, ते वरद मंत्र असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हे वेदादी हे जे मंत्र आहे, वेद, गायत्री मंत्र वगैरे, हे स्वयंभू मंत्र आहे. आणि ह्यांचा स्त्री आणि पुरुष यांच्या शरीरावर होणारा परिणाम हा प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. स्त्री शरीर तेवढे कॉम्पिटेबल नाही आहे स्त्री, कारण स्त्री शरीराची रचना वेगळी असते. आणि मंत्राचं वहन हे शिवणीपासून हा आपला जो व्हर्टिब्रल कॉलम आहे त्यातून होत असतं. त्या मंत्र हा मेंदूत घातलेला ध्वन्यात्मक सुया आहेत असंही म्हणता येईल, सोनार ऑक्युपंक्चर. त्यामुळे याचे जे परिणाम होणारे असतात, एंडोक्राईन ग्लँड्सवर जे होणारे परिणाम असतात, स्त्रियांची व्हायटल फुफ्फुसाची व्हायटल कपॅसिटी कमी असते, स्त्रियांमध्ये मेद जास्त भरला असतो, विसविशीत असतो, या त्यानंतर स्त्रियांमध्ये ओव्हरीज या पोटाच्या ओटीपोटाच्या कॅव्हिटीज मध्ये असतात. त्यामुळे हे जे होणारे परिणाम आहे हे स्त्रियांवर हानिकारक आहेत. पुरुषांचे ज्या ग्रंथी असतात त्या शरीराच्या बाहेर निघालेल्या असतात, त्यामुळे त्यांना त्यांनी म्हटलेल्या मंत्रांचा होणारा परिणाम त्यांच्या त्या ग्रंथींवर होत नाही. बाबांनी हे अतिशय सूक्ष्मपणे आणि अतिशय छान हे सांगितलेलं आहे, कारण आजकाल जे वेद मंत्र म्हणण्याची किंवा स्त्रियांनी पौरोहित्य करण्याची वगैरे वगैरे ही जी ही प्रथा निघालेली आहे, तर हे का करू नये, तर त्याचे परिणाम कसे, दुष्परिणाम कसे होते स्त्रियांच्या शरीरावर, हे सांगण्याकरता त्यांनी ते मंत्राचं तो जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये खूप सखोल विवरण केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. बर. जोशी साहेब, तुम्ही काही याच्यावर बोलाल का? मंत्रशास्त्र.
मंत्रशास्त्राबद्दलचं आपलं बुद्धांचं विवेचन हे संपूर्ण तंत्रविद्येवर आधारलेलं आहे.
हा. बर.
आणि तंत्रविद्येचा जो गाभा आहे संपूर्ण आपल्या मंदिरामधली देवतेची स्थापना ही तंत्रानुसार असते.
बर.
आणि इतकंच नाही तर देवतेच्या ज्या मूर्ती असतात त्यांचा क्रम सुद्धा हा मंत्रानुसार असतो, तंत्रानुसार असतो.
बर.
आणि तंत्र आणि मंत्र हे तंत्रशास्त्र जे आहे हे संपूर्ण आजच्या टेलिफोन सारखं नंबर आपल्या जवळ आहे, त्याचा योग्य नंबर दाबला तर बरोबर कनेक्शन होतं. पण ते कनेक्शन आपण योग्य नंबर नाही दाबला तर आपल्या जवळ टेलिफोन आहे, नंबर आहे, व्यक्ती कोणाला करायचं हे माहित आहे, तरी संवाद होत नाही. तर यांचा दोघांचा म्हणजे व्यक्ती आणि ब्रह्मांड परमेश्वर यांचं कनेक्शन साधण्याचं सगळ्यात प्रधान शक्ती साधन कोणतं असेल तर ती मंत्रविद्या आहे असा आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून गुरुचरित्रामध्ये सुद्धा पदोपदी गुरु मंत्रविद्येचं विवेचन करण्यात आलेलं आहे असं दिसतं. आणि ते, ती गोष्ट एरकुंटाने मांडलेली आहे, अप्रबुद्धाने सुद्धा सांगितलेली आहे. एवढेच नाही तर विदर्भ संत गुलाबराव महाराजांनी इंग्रजी भाषेवर आक्षेप घेतला. इंग्रजी भाषा किती चांगली असेल, केवढी संपन्न असेल, पण इंग्रजी भाषा ही मंत्रात्मक नाही, हा गुलाबराव महाराजांचा आक्षेप आहे.
हम्म. <laughs>
तर अशा स्वरूपाचे हे जे आपल्या संत सत्पुरुषांच्या ज्या पाहण्या आहेत तर त्याचा आणि भाषेचा आणि वाणीचा काय संबंध आहे हा पण विचार केला पाहिजे. हा मंत्रशास्त्राचा अतिशय महत्वाचा असा विचार आलेला आहे.
बर बर. आता याच्यामध्ये मी एक यांना आता प्रश्न विचारतो की ब्राह्मण्य रक्षावे आदरे असा एक उल्लेख आहे बाबांच्या तुमच्या पुस्तकामध्ये, तर ब्राह्मण्य रक्षावे आदरे याचे फोड तुम्ही करून सांगाल का थोडं? ब्राह्मण्य त्यांना काय अभिप्रेत होतं ब्राह्मण्य म्हणजे?
ब्राह्मण्याचं मुख्य, हा, मग जोशी काका ते जास्त सांगू शकतील.
ब्राह्मण
<laughs>
<laughs> हा, तुम्ही सांगा महाराज साहेब.
हा ब्राह्मण्य या शब्दाचा आजच्या समाजाने आणि समाज सुधारकांनी अतिशय विपरीत अर्थ केलेला आहे. हा अनुचित स्वरूपामध्ये अर्थ केलेला आहे.
हा
जे जे पावित्र्य आहे, जे जे पवित्रता आहे, जे जे शिवत्व आहे, त्याचा आपण आदरच केला पाहिजे. सगळ्या समाजामध्ये, सगळ्या जीवनामध्ये महत्व कशाला आहे? पावित्र्याला आहे. आणि पावित्र्यामुळे मग श्रद्धा निर्माण होते. श्रद्धा आणि पावित्र्य यांना जर आपण तिलांजली दिलं तर आपल्या संसाराचा, जीवनाचा खेळखंडोबा होतो, संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होतं. म्हणून पावित्र्य आणि सगळ्या धर्मामध्ये मंत्र आहेत, सगळ्या धर्मामध्ये.
हा
सगळे धर्म जेव्हा हे सांगतात तेव्हा त्या पवित्र शक्तीचा विचार करत असतात. हे जे पावित्र्य आहे, हे पावित्र्य मूर्तिमंत म्हणजे ब्राह्मण्य आहे. या पावित्र्याला जर धक्का लागला तर ते पावित्र्य नष्ट होतं त्या ठिकाणी.
म्हणजे जात या अर्थ जात या अर्थाने ब्राह्मण्य म्हटलेले नाही आहे.
मांगल्य त्या मुळीच नाही, मुळीच नाही.
हा हा
पावित्र्य या अर्थ या अर्थाने म्हणते, पावित्र्य या अर्थाने म्हटलेले आहे.
हा
आणि साहेब आपल्याला माहिती आहे की ते रामेश्वर भटजी होते, त्यांनी तुकारामाची हे केली, कडक शब्दात निंदा केली. तर निंदा केली म्हणून त्यांच्या अंगाचा दाह व्हायला लागला. तर तो दाह कशाने नष्ट झाला? कारण ते शरीर पवित्र होतं, पण त्या पवित्र शरीराला कोणाचा निंदा करणं हा सहन नाही झाला आणि तो शरीराला धाव लागला. सगळ्यात गंमत गोष्टी की मुंबईच्या टिळक याच्यातले टिळक मोठे डॉक्टर होते, त्यांचा मंत्रशास्त्राचा आणि याच्यावरचा एक प्रबंध होता, तो माझ्याकडे तपासायला आला होता.
हा बर बर
ते मोठे निमा नामांकित डॉक्टर अगदी. पण ते असं म्हणतं की बा निंदेनी, सत्पुरुषाच्या निंदेनी मनुष्याच्या शरीराचा दाह होतो, हे शास्त्रीय सत्य आहे.
हा बर
हे डॉक्टर म्हणतोय हा अगदी बरं. आणि मुंबईचे मोठे प्रख्यात डॉक्टर आहेत ते अगदी, त्यांच्या थिसीस आहे त्याच्यावर.
<laughs> बर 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 बर
तर हे जे पावित्र्य आहे की ते वाणीमध्ये असेल, ते देहामध्ये असेल, ते वाचेमध्ये असेल, हेच ब्राह्मण्य आहे, दुसरं कोणतंही नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी हे ब्राह्मण्य आहे त्या ठिकाणी त्या सती किंवा तो संत सत्पुरुष शाप देत असे, वाणी आशीर्वाद देत असे, कारण ते सगळं पावित्र्य आहे.
बर
तर ब्राह्मण्य इज पावित्र्य.
बर
पावित्र्याचा नाश करणं म्हणजे ब्राह्मणाचा नाश करणं,
बर
ही त्यातली साधी गोष्ट आहे.
बर बर.